नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवार. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दलची सविस्तर माहिती. सध्या आग्नेय मध्य प्रदेशापासून विदर्भात तेलंगणापर्यंत ते तामिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे महाराष्ट्राला पोषक वातावरण तयार होत असे. तर राज्यातील विविध जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच त्या लगतच्या भागात म्हणजेच अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर उर्वरित महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण राहील. यामुळे शेतकरी बंधूंनी काढणीला काढणीला आलेल्या पिकाची काळजी करावी असे आवाहन आज कृषी विभागाने केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवा अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.